ड्रायव्हर संघटना ड्रायव्हर संघटना.
नमस्कार, मी ज्ञानेश्वर सुरासे. आपण पाहत आहात aplamaharashtra. गेली काही दिवसापासून केंद्र सरकारने एक कायदा पारित केला आणि त्या कायद्याचं खंडन करण्यासाठी या ठिकाणी चालक संघटना नाशिक ड्रायव्हर ट्वेंटी फोर हॉर्स हे या कायद्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी जमलेले आहेत. केंद्र सरकारने जो ड्रायव्हर चालक यांच्यावरती जो नवीन कायदा लागू केला आहे, हा कायदा ज्या ठिकाणी ड्रायव्हरकडनं अपघात झाला त्या ठिकाणी अपघात झालेल्या व्यक्तीला दवाखान्यात नेईपर्यंत त्याला साथ द्यायची, अन्यथा त्या ठिकाणाहून ड्रायव्हर पळून गेल्यास त्याला दहा वर्षाची शिक्षा आणि पाच लाख रुपयाचा दंड या ठिकाणी केंद्र सरकारने हा कायदा पारित केलेला आहे. या कायद्याचं खंडन करण्यासाठी या ठिकाणी आपल्यासोबत ड्रायव्हर संघटना आहे. आपण यांना विचारू की हा कायदा का रद्द करण्यात यावा.
आज केंद्र सरकारमध्ये आज एवढ्या मोठ्या मंत्र्यांनी हा कायदा काढणं म्हणजे चुकीचं आहे. आमच्या दृष्टीने हा कायदा लगेचच्या लगेच रद्द झाला पाहिजे, कारण ड्रायव्हर हा एक सर्वसाधारण दहा बारा पंधरा हजारमध्ये यांना पगार असतो. त्यांचं पूर्ण फॅमिली चालवायला ह्या पगारात त्यांना परवडत नाही. आणि आज असा एक पण ड्रायव्हर नाही का तो आज पाच लाख रुपये खिशात ठेवून आणि रोडवरती फिरेल आणि जर चुकून ना चुकून त्याच्याकडनं जर अपघात जर झाला तर तो पाच लाख रुपये तिथं खर्च करेल. त्याच्यामुळे हा कायदा पहिल्यांदा रद्द झाला पाहिजे.
नाही, मुळात विषय हा आहे, ज्या ठिकाणी अपघात झाला त्या ठिकाणाहून ड्रायव्हरनं पळ काढू नये असा सरकारचा महत्त्वाचा मुद्दा आहे. यामध्ये जर तो त्या ठिकाणाहून पळ काढल्यास दंड किंवा शिक्षा होणार.
ठीक आहे, बरोबर आहे. पण मग जर चुकी नसताना काही वेळेस पब्लिक ड्रायव्हरला मारती, त्याच्यामुळे ड्रायव्हर बाजूला पळून जातो.
ड्रायव्हर स्वतःला वाचवायचं.
ड्रायव्हर स्वतःला वाचवण्यासाठी तो साईडला जातो, बाकी त्याच्यात काय तो पळून जातो किंवा असं काही नाही. असे अनेक ड्रायव्हर एक आतापर्यंत ॲक्सिडेंट झाल्यानंतर त्यांनी प त्या पेशंटला दवाखान्यात नेलेलं आहे, त्याच्यावरती खर्च केलेला आहे. पण काही ठिकाणी असं होतं का पब्लिक निष्कारण त्या ड्रायव्हरला मारते, त्याच्यामुळं अनेक ड्रायव्हर लोकांचे आत्तापर्यंत जीव गेलेले आहे.
अशी एखादी घटना सांगता येईल का की त्या ठिकाणी ड्रायव्हरचा मृत्यू झालेला आहे किंवा त्या ठिकाणी जमा झालेल्या पब्लिकने त्याच्यावर अटॅक केलेला आहे, अशी काही घटना सांगता येईल का तुम्हाला?
झालेले एस टी महामंडळामध्ये झालेले आहे ना. एस टी महामंडळाची एक बातमी आहे की त्याच्यात त्या ड्रायव्हरला मारल्यानंतर त्या ड्रायव्हरचा जीव पण गेलेला आहे. एस टी महामंडळ झालेलं आहे हे प्रकरण.
आपण पाहू शकतो की कुठल्याही मदतीचा हात देण्याच्या दृष्टिकोनातून जर ड्रायव्हर थांबला तर या ठिकाणी सर्वसामान्य लोकांकडनं त्या ड्रायव्हरला मारहाण होते. या ठिकाणी तुम्ही या कायद्याचा निषेध करताय, काय सांगाल?
सुरक्षा
पुढे ये ना तू.
सुरक्षेला विचारात घेऊन नवीन कायदे करणं ही चांगली गोष्ट आहे, परंतु ते जनतेला कितपत झेपणार आहे ते महत्त्वाचं आहे. आणि अमित शहाजींनी जो कायदा नवीन पारित केला आहे तो कायदा खूप कठोर रूपाचा आहे आणि या कायद्याच्या भीतीपोटी आज सर्व ड्रायव्हर, चालक, मालक संघटना या भयावह झालेल्या आहेत, घाबरलेल्या आहेत आणि प्रत्येकजण काम करावं की नाही करावं या विचारात आहे. हा कायदा मान्य नाही, पण याच्यात शिथिलता असावी. ड्रायव्हर जर पळून जात असेल ही गोष्ट ठीक आहे, पण ड्रायव्हर पळून जाणार नाही आणि त्याची सुरक्षा हे सरकार घेणार आहे का? काय होतंय की ॲक्सिडेंट झाला आणि ड्रायव्हर तिथून पळून गेला हे ठीक आहे, तो पळून गेला, समोरच्या व्यक्तीला सोडून गेला, पण त्याला त्याच्या जीवाचीही भीती असते. कारण पब्लिक मॉब जो असतो तो ड्रायव्हरला खाली घेतो आणि खूप बेदम मारहाण
मारहाण करतो,
ड्रायव्हरलाच मारहाण करतात.
करतो, जीव जाईपर्यंत त्याला मारहाण होते. तर याची सरकारने कुठेतरी दखल घेतली पाहिजे आणि याचा विचार करून कायद्याची तरतूद केली पाहिजे. हा कायदा खरंच भीतीचं वातावरण निर्माण करणार आहे.
ॲक्सिडेंट म्हणजे काय, अचानक होतं.
त्याच्यामुळे हा कायदा रद्द झाला पाहिजे.
ॲक्सिडेंट हा काय ड्रायव्हर हा काय गुन्हेगार नाही किंवा तो खुनी नाही, तो मर्डरर नाही, तो रस्त्यावर उतरलाय तो आपले रोजीरोटी चालवण्यासाठी, बालबच्चे सांभाळण्यासाठी. तर सरकारने या गोष्टीचा विचार केला पाहिजे. यासाठी आम्ही सगळेजण इथे जमलोत आणि त्याच्यावर चर्चा करतो. पुढे काय करायचं ते आम्ही नक्कीच ठरवू, पण हा कायदा सरकारने मागे घ्यावा अशी आम्ही drivers twenty four hours चालक संघटना नाशिक च्या वतीनं सरकारला विनंती करतो आणि या कायद्याचा निषेध करतो.
Nashik.
जर हा कायदा मागे नाही घेतला तर तुम्ही काही उपोषण करणार आहात किंवा काम बंद करणार आहात असा काही विचार आहे का तुमचा?
आमचा असा काही विचार झालेला नाही, पण तरी चर्चा चालू आहे.
साहेब, हा कायदा मागे जर घेतला नाही ना तर हा कायदा जर मागे घेतला नाही ना तर ड्रायव्हर ड्रायव्हर हे गाडी चालवणारच नाही.
आम्ही थांबून तुम्ही बोला
आणि ड्रायव्हरनी समजा गाडी चालवणं बंद केलं तर तुमचं ट्रान्सपोर्टेशन कसं चालणार, तुम्हाला खाद्य कसं मिळणार, तुमचं दळणवळण कसं चालणार, तुमची सर्व ड्रायव्हरवर हे ना अवलंबून आहे ना.
तुम्ही पण बोला. नाही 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 बोला बोला, विशाल तिकडं बाकी बोला बोला, आपल्याला सुरुवात करायची बोलायला.
ड्रायव्हर असला तरच ट्रान्सपोर्टेशन चालणार आहे.
आपण पाहू शकतो या ठिकाणी अमित शहाजींनी जो कायदा पारित केला आहे हा स्थगिती द्यावी त्या कायद्याला आणि तो रद्द करावा, अन्यथा ही संघटना आणखीन आक्रमकतेच्या भूमिकेमध्ये नाही आहे. पण तो कायदा जर मागे घेतला नाही तर ही संघटना आक्रमकतेच्या भूमीने किंवा चक्काजाम किंवा काम बंद आंदोलनही छेडू शकते.
चक्काजाम चक्काजाम.
मी ज्ञानेश्वर सुरासेसह कॅमेरामॅन निलेश तुबे, नाशिक.